वेळ सगळं बदलते, पण काही भावना मात्र कायम राहतात आणि त्यातील एक म्हणजे प्रेम. कधी ती तुझ्या आयुष्यात असते, मग वेळ निघून जाते, लोक बदलतात, पण तिची आठवण मात्र तशीच राहते. पूर्वी रोज बोलायचो, आता फक्त आठवणीत बोलतो. ती बदलली, तू बदललास, पण प्रेम मात्र अजून तसंच आहे. वेळ सांगते पुढे जा, पण मन मागे खेचतं, कारण काही नाती वेळेने नाही तर भावनेने जिवंत असतात. प्रेम कधी संपत नाही भावा, ते फक्त आठवणीच्या रूपात टिकतं आणि तेच खरं प्रेमाचं सौंदर्य आहे. जर तुलाही कुणाचं असं नातं वेळेने हरवलंय पण मनात अजून जिवंत आहे ना, तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि रोज असे नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण इथं प्रेम वेळेवर नाही तर भावनेवर चालतं. बराबर आहे ना? आणि तुमच्या आयुष्यात पण असं काही घडलं असेल तर नक्कीच सांगा.